नवरी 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 नटली, घालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, घालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, घालबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली. खंडरायाच्या लग्नाला भानू नवरी नटली. नवरी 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 नटली, घालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, घालबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण. खंडरायाच्या लग्नाला ग आलं वराडी कोण कोण. संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवान. संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवान. 33 कोटी देवाची आज गर्दी दाटली. 33 कोटी देवाची आज गर्दी दाटली. नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. रसिक श्रोते, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया आपण आमच्या तुकाराम कवळे शाहीर या इंस्टाग्राम चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा आणि आमच्या फेसबुकला, आमच्या यूट्यूबला जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.